आपण जे प्रयत्न करतो आहोत त्यातनं सामान्य माणसाच्या जीवनात एक परिवर्तन आणण्याचा आपला प्रयत्न आहे. मला सांगताना आनंद वाटतो की या वर्षी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि शिवराज सिंग चौहान साहेबांनी एका झटक्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये वीस लाख घरं महाराष्ट्राला दिले. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यातल्या अठरा लाख घरांचं काम देखील आपण सुरू केलं. आताच मी जिल्हाधिकाऱ्यांना विचारत होतो की तुमच्याकडे जी प्रतीक्षा यादी होती, ड यादी, त्याच्यात किती नावं वाचली आहेत? त्यांनी सांगितलं वर्धा जिल्ह्यातली ड यादी आता पूर्णपणे संपलेली आहे, एकही त्याच्यामध्ये कोणीही व्यक्ती शिल्लक राहिलेला नाही. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या गरिबांनी नाव नोंदवलं होतं त्या प्रत्येकाला आता आपण घर दिलेलं आहे. आता नव्याने सर्वेक्षण आपण सुरू केलेलं आहे, कारण ड यादी तयार करतानाही काही लोकांची नावं सुटली होती. आता पुढच्या काळामध्ये त्यांचीही नावं आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि हे करत असताना मला सांगताना आनंद वाटतो की आपण पन्नास हजार रुपये अधिकचे त्या ठिकाणी देऊन एकूण आता घरांकरता दोन लाख रुपये हे मिळतील अशा प्रकारचा निर्णय आपण केलेला आहे. आणि त्याचसोबत हाही निर्णय आपण केला आहे की हे जे प्रधानमंत्री आवास योजनेतले घरं असतील या प्रत्येक घरावर सोलर लागेल. त्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरच्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. पहिल्या दिवशीपासून मोफत वीज ही त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.